नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिवमंदिर येथे महाशिवरात्र उत्सव उत्साहात संपन्न झाला. इचलकरंजी येथील वीरशैव उत्कर्ष मंडळ इचलकरंजी संचलित श्री शिवमंदिर कमिटी यांच्या वतीने महाशिवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अभिषेक, होम हवन, पारायण, गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार असे विविध कार्यक्रम होऊन महाप्रसादाने या उत्सवाची सांगता झाली. या महाप्रसादाचा पंधरा हजार भक्तांनी लाभ घेतला. सदरचा हा कार्यक्रम राबविण्यासाठी वीरशैव उत्कर्ष मंडळ इचलकरंजी संचलित श्री शिवमंदिर कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर यांनी परिश्रम घेतले.
ओम नमः शिवाय. काल महाशिवरात्र मोठ्या उत्साहात शिवमंदिर मंदिराच्या वतीनं इथं आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाली. आज दुसरा दिवस, या दुसऱ्या दिवशी अ, सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये इथं महाप्रसादाचं वाटप चालू आहे. जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोकांचा महाप्रसाद इथं होतो आहे आणि या सगळ्या महाप्रसादाला सर्व भाविक अतिशय चांगल्या पद्धतीची मदत देऊन हा एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम इथं साजरा केला जातोय. आज या ठिकाणी आमच्या समाजाचे माळगे साहेब आलेले आहेत, त्याचबरोबर राजीव उपार साहेब आलेले आहेत. त्यांची सुद्धा एक सातत्यानं आमच्या मंदिराला आणि आमच्या सगळ्या कार्याला मदत होते. त्याचबरोबर आमचा काल एक शिवमंदिरचा संचालक प्रभाकर प्र प्रभाकर पाटील यांचा एक
हे पहा, मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, ज्या ठिकाणी वाढपी कमी आहेत काही मंडळींनी स्वयंसेवक म्हणून काम करायला हरकत नाही.
आमच्या मंडळाचे एक संचालक प्रभाकर पाटील त्यांचा सुद्धा एक शिवमंदिरमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करतात, म्हणून त्याची दखल घेऊन एक समाज बांधव म्हणून की इतर लोकांनी सुद्धा दखल घेऊन त्यांच्या पद्धत त्यांचा सत्कार चांगल्या पद्धतीनं इथं होतोय. त्याबद्दल खरोखर खास करून आम्हाला त्याचा अभिमान वाटतोय, कारण समाजाचं काम करत असताना, ह्या समाजात काम करत असताना इतर समाजातील लोक सुद्धा त्या कामाची दखल घेतात, हे अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. अशा पद्धतीने हा प्रसाद चालू असतोय आणि हा प्रसादाचा लाभ सर्वांनी घ्यावा. आणि वीरशैव उत्कर्ष मंडळ आणि शिवमंदिराच्या माध्यमातून गेली तीस पस्तीस वर्ष झाला हा प्रसाद होतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा हा प्रसाद होत असताना सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो आणि हा लाभ घेत असताना शिवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे सदैव राहावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो. ओम नमः शिवाय.
महादेव.